सुरू करूया. सर्व उपस्थित चिपळूणमधील सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि आमचे काही सोशल मीडियावाले सर्व प्रतिनिधी आणि माझ्यासोबत उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते रमेशभाई कदम, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष बारकेशेठ बने, त्याचप्रमाणे या आमचे महाराष्ट्राचे सरचिटणीस प्रशांत यादव साहेब, महिला अध्यक्ष कोतवडेकर, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज विशेष पत्रकारांशी बोलण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे. तुम्हाला जे निमंत्रण पाठवलं त्यात माझं नाव मी सांगितलेलं आहे, म्हणजे बबन कनावजे. मी राष्ट्रवादीचा सरचिटणीस आहे. वयाच्या 18व्या वर्षापासून पवार साहेबांबद्दल कायम इकडे तिकडे न जाता मुंबईमध्ये नगरसेवक होतो, गटनेता होतो आणि अशा प्रकारे काम केलेलं आहे. आणि आज रत्नागिरीला 4 वर्ष मी निरीक्षक म्हणून काम करतो. आपल्याला माहितीच आहे की 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात लागत आहेत. त्याच्या निमित्ताने सर्वच पक्षांची तयारी सुरू आहे. महाराष्ट्रात तर 2 आघाड्याच आहेत, महाविकास आघाडी आहे, महायुती आहे आणि त्यांच्या माध्यमातून जी प्रचार यंत्रणा राबवलेली जाते सर्वत्र, तशीच या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आम्ही तयारी करतोय. आपल्या सर्वांना माहितीच आहे की रत्नागिरी मागच्या 2019मध्ये जर पाहिलं असेल तर त्यावेळच्या आघाडी आणि युती अशी त्यावेळेला युतीमधून शिवसेना होती आणि त्यांचे 4 आमदार या रत्नागिरी जिल्ह्यात निवडून आले होते. आघाडीतून आमचे 1 आमदार निवडून आले होते आणि असे रत्नागिरी जिल्ह्यात विभागणी झाली होती. या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आले होते. आणि म्हणूनच आताच ज्या घटना घडलेल्या आहेत मागच्या 2-2.5 वर्षामध्ये, पहिल्यांदा काही लोक शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांनी एका कारणामुळे ते तिकडे गेले आणि मागच्या वर्षी आमच्यामधून काही लोक बाहेर गेले, 40-40 लोक आमदार अशा तऱ्हेने बाहेर पडलेले आहेत. परंतु असं असताना देखील लोकसभा जी झाली नुकतीच, त्या लोकसभेमध्ये जर पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या दिशेनेच कल दिसतोय. ज्या रत्नागिरीमध्ये आपण आहेत तर रत्नागिरी जिल्ह्याचं जरी आपण पाहिलं जरी या ठिकाणी आमचे उमेदवार पराभूत झाले असले तरी रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने अतिशय चांगली अशी आघाडी घेतलेली आहे. आणि म्हणूनच आता आम्हाला ज्याप्रमाणे अजून तिकीट वाटप झालेलं नाही, शेवटी आमची महाविकास आघाडी आहे, त्या आघाडीच्या माध्यमातून आघाडीचे नेते ज्यावेळेस निर्णय घेतील त्याच्यानंतर सर्वत्र उमेदवार जाहीर केले जातील. असं असलं तरी देखील या जिल्ह्यामध्ये पाचही विधानसभा मतदारसंघातली तयारी आम्ही करतोय, आमचे कार्यकर्ते करतायत, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, महिला, युवक, सेवादल व इतर सगळं अल्पसंख्याक या माध्यमातून आम्ही या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संपूर्ण तयारी करतोय. आणि विशेष लक्ष जर शेवटी काही झालं तरी महाविकास आघाडीमध्ये आता शिवसेना पक्ष सामील आहे, त्याच्यामुळे पूर्वी 4 शिवसेनेकडे होते, आमच्याकडे असले, त्या माध्यमातून आम्ही विशेष तयारी जो आमचा मतदारसंघ आहे त्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात तयारी करतोय. आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की ही जी तयारी सुरू आहे त्याच्यामध्ये कुठेतरी एक संभ्रम निर्माण केला जायचा की पवार साहेबांचं आणखी कुणाला आशीर्वाद आहे का दुसऱ्या उमेदवारांना, असा संभ्रम काही वृत्तपत्र, प्रसारमाध्यम असतील किंवा सोशल मीडियामध्ये मध्यंतरी 1-1.5 महिन्यापूर्वी सुरू झाला होता. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते पवार साहेबांना भेटायला मुंबईमध्ये आले होते, मुंबईत भेटले. त्यावेळेस पवार साहेबांनी येतो सांगितलं होतं, परंतु मध्यंतरी पावसामुळे त्यांचा तो दौरा रद्द झाला. आणि आता पवारसाहेब आवर्जून या संगमेश्वर चिपळूण मतदारसंघातील लोकांना भेटण्यासाठी आपल्या इकडे येत आहेत. आपल्या वृत्तपत्रामध्ये देखील मी आज वाचली ती बातमी, तर त्याची सत्यता सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे खास. पवारसाहेब हे सोमवारी या चिपळूणमध्ये सभा घेणार आहेत. शेतकरी, कामगार, मजूर किंवा इतर मच्छीमार यांच्याशी ते संवाद साधणार आहेत. त्यासाठी त्यांची सोमवारी सकाळी 11 वाजता सावरकर उद्यान जे आहे आपले तिथे जाहीर सभा होणार आहे आणि ते अगोदरच्याच रात्री इकडे येऊन थांबणार आहेत. आणि नंतर 2-3 कार्यक्रम आमचे आहेत, भाईंच्या घरी भेट असेल किंवा इतर डेअरीला भेट असेल किंवा आमचे इतर काही कार्यक्रम आहेत ते आम्ही तुम्हाला देणारच आहेत. तर एवढं सांगण्यासाठी मी आलेलो आहे. आपल्याला जर या निमित्ताने काही बोला, आघाडीच्याच वतीने लढणार गेले जाणार आहे, त्याच्यामुळे जरी मी आमच्यासाठी आले किंवा उद्या दुसऱ्या पक्षाचे आले जरी, उद्धव साहेब ज्या वेळेला आलेले त्यावेळेस देखील तुम्ही पाहिले असेल आमच्या पक्षाचे लोक त्यांच्या व्यासपीठावर होते. त्याच्यामुळे पवार साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि या ठिकाणी आमचा पूर्वी आमदार आहे, तेथील लोकांशी संपर्क साधण्यासाठी पवार साहेब इथे येणार आहेत.
नाही, मुळात.